आणि हा गार्डन आहे, इथं झाडं आहेत. हा बघा, इकडे टॉमी आराम करतोय. इकडे बघा, हे कोंबड्या बघा, आपल्या मातीने आंघोळ करतायत. मस्त त्यांना निवारा आहे इथं, निवांत आहेत ते. बघा, इथे ते आपल्या अंगाची काळजी घेतात, केसाची काळजी घेतात, परांची. खूप मोठं जोरात काम चाललेलं आहे त्यांचं. इकडे कोंबडा बघा, ही कोंबडी बघा, खूप सुंदर त्याने त्यांचं काम चाललेलं आहे. ते खाद्य वगैरे नाही खात, फक्त एक माती ते हे करतायत, कोरतायत आणि आपले पंख साफ करतायत. बघा तुम्ही, चांगलं बघा. वा, क्या बात है. असं ते म्हणतात ना, पक्षी प्राण्यांना, कोंबड्यांना वगैरे भीती नाही राहिली तर त्या बिनधास्त होतात आणि बघा असा सहारा घेतात. बघा, आता ती गेली, ही दुसरी आली. <laughs> वा. हे बाबा, माझी जागा आहे, तू कशाला बसली? <laughs> जशी शक्ती तशी भक्ती अशी गोष्ट आहे. <laughs> आता ती थोडी मोठी हिच्यापेक्षा, तर तिला हाकललं तिनं आणि स्वतःच बसली. हा, ए कोंबडा, कोंबड्यांचा राजा, काय करतोय तू? मातीत खेळतो का? खेळ खेळ बाबा, खेळ खेळ, काही हरकत नाही. सुंदर कोंबडा आहे हा. मग त्याच्या जवळ कॅमेरा आला तर बघा कसा करतो. वा, अरे बाबा, तुला काय करत नाही मी. वा.
सुंदर. चला मित्रांनो, हे आंब्याची झाड मस्त जगलीत आता. त्यांना पाणी वगैरे तर बघा, हे ओलावा बघा, ओलावा बघा. असं काहीतरी व्यवस्था पाहिजे झाडांना. हे बघा, आता हे या आंब्याला बघा कसे बघ, कोवळं पान आहे त्याचं. हे पालवा फुटला त्याला वरती, आता याची वाढ मस्त होणार. आता आम्हीच लावलेले आहेत झाडं. अशा प्रकारे हे झाडं मोठी झाली म्हणजे किती मस्त वाटेल इथं. हे मोठी आंब्याची झाड आहे, कलमी आंबा नाही. हे मोठी झाडं तुम्हाला गाळभर फळं देतील वाढले तर, आणि वाढतील ते. इथं कंपाऊंड आहे, सगळ्या गोष्टी आहेत खूप सुंदरतेने इथं. आता हे निंबूचं झाड आहे, मग निंबूचं झाड आहे, जगेल ना, मस्त आहे. ओके, चला इकडे हे फुलाचं झाड आहे, हे बघा फुलं बघा. आता हे सर्व आम्हाला हा गार्डन खूप सजवायचा आहे. मित्रांनो, मी BR Patil बोलतोय. आज मी या सर्टिफाय ग्राउंडचा चक्कर मारला आणि इथं मस्तपैकी कोंबड्या वगैरे ऐश करतायत. हा सगळं काही मस्त आहे इथं, म्हणून मला आनंद वाटतो अशा गोष्टी.